मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
धुळदेव गावच्या पोलीस पाटील सौ प्रतिमा बापूसाहेब कोळेकर यांना पोलीस पाटील म्हणून उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल पुण्यश्लोक अहिल्या समाजभूषण पुरस्कार नुकताच सन्मानित करण्यात आला आहे. सिंधुदुर्ग नगरीमध्ये समृद्धी पब्लिकेशन सिंधुदुर्ग या संस्थेने अहिल्या भीम पर्व हा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. त्या कार्यक्रमामध्ये अहिल्या भीम पर्व कला सामाजिक साहित्य संमेलन 2025 अंतर्गत अनेक पुरस्कारांचे वितरण करण्यात आले. धुळदेव गावच्या पोलीस पाटील सौ प्रतिमा बापू कोळेकर यांना पुण्यश्लोक अहिल्या समाज भूषण पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. पोलीस पाटील उत्सव प्रतिमा कोळेकर यांनी आपल्या 7 वर्षाच्या पोलीस पाटील कार्यशाळात गावामध्ये कायदा आणि सुव्यवस्था राखण्याचे काम चोखपणे बजावत महसूल प्रशासन, पोलीस प्रशासन यांना अनेक कामांमध्ये मदत करण्याचे काम करत गावात कायदा आणि सुव्यवस्था राखण्याचे काम पारदर्शकपणे केले होते. म्हणून त्यांना त्यांच्या कामाची पोचपावती म्हणून हा पुरस्कार देण्यात आलाय आणि त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छाही दिल्यात. हा पुरस्कार सुनील गोडबोले, सुप्रसिद्ध ज्येष्ठ अभिनेता ॲडव्होकेट रमाकांत खलप, माजी केंद्रीय मंत्री संदीप राक्षे, दिग्दर्शक लेखक यशवंतराव शेळके, ओबीसी महासंघ कोल्हापूर संजय कोटलेकर, अध्यक्ष पंचशील ट्रस्ट गोवा या मान्यवरांच्या शुभहस्ते प्रदान करण्यात आला आहे. हा पुरस्कार मिळाल्यानंतर म्हसवड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, PSI Anil Waghmode तसेच पोलीस पाटील संघटनेचे अध्यक्ष शहाजी बनकर आणि धुळदेव गावातील सरपंच, उपसरपंच आणि सर्व पोलीस पाटील यांनी सौ प्रतिमा कोळेकर यांचे अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.